नमस्कार मंडळी, सुवर्णाच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी अंडा कढीची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि झटपट होणारी आहे. हे बघा, मी चार अंडे बॉईल करून घेतलेले आहेत आणि एक कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, आलू लसूणची पेस्ट, इथं टमॅटो प्युरी आणि इथं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. आणि इथे मी तेल गरम कर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. बघा, त्यातून वाफा निघतायत. आता मी हा पहिले त्याच्यामध्ये कांदा घालून घेते. मस्त कांदा असा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आलं लसूणची पेस्ट. ही ना एकट्यापुरती मी अंडा कढी बनवत आहे, एकच जण एका जणासाठी. बघा किती छान कलर आलाय फोडणीचा. आता ह्याच्यामध्ये मी टमॅटो प्युरी टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर टमॅटो प्युरी टाकायची नसेल तुम्ही स्किप करू शकता. मी टाकली कारण आमच्या इथे आवडते सगळ्यांना. बघा किती सुंदर कलर कलर आलाय त्याचा. आणि ह्याला ना दोन चार मिनटं असं मस्त त्याच्या अद्रक लसणच्या पेस्ट बरोबर टमॅटो आणि कांदा हे छान असं दहा पंधरा मिनटं असं छान, म्हणजे सॉरी दहा मिनटं तरी ह्याला छान तेलामध्ये हे होऊ द्यायचं आहे, कलर येऊ द्यायचा त्याचा छान, म्हणजे अर्क उतरला ना एकदम छान टेस्टी कढी लागते ती. आता ह्याला आपण छानपैकी फिरून घेऊ. टाकत आहे याच्यामध्ये कांदा खोबऱ्याची पेस्ट, हे बघा. आणि खूप छान करी बनते ही, झटपट होणारी पण आहे. आता ह्याला आपण छान असं मिक्स करून घेऊ. आता हे आपण पाच मिनिटं मस्त तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे हळद, हे लाल तिखट. नॉनव्हेजच्या भाज्या ह्या नेहमी झणझणीत करायला पाहिजे, म्हणजे एकदम छान टेस्ट येते. आता ह्याला मी छान असं परतून घेणार आहे.
आता मी ह्याच्यामध्ये आपला घरचा मसाला घालून घेणार आहे, काळा मसाला. आम्ही ना हाच यूज करतो, एकदम छान टेस्ट येते आणि जेवण पण खूप छान छान चविष्ट लागतं ह्याच्याने. आता ह्याला दोन मिनटं फक्त तेलामध्ये असे मस्त परतून घ्यायचंय. आता मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घेते, कारण मसाला जळू नये म्हणून. आणि तुम्हाला वाटत असेल हे खूप काळं आहे, कारण मी हे काळ्या मसा मसाल्याची अंडा करी बनवत आहे. एकदम छान चमचमीत आहे बघा, किती सुंदर कलर आलाय बघा, एवढी छान लागते ना. ह्याच्याबरोबर मस्त गरम गरम भाकरी आणि लिंबू कांदा, वाफाळलेला गरमागरम भात असं मस्त सर्व करायचं. आता हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी ह्या अंड्याला ह्याच चमच्यानी असे कट्स मारून घेते. हे बघा, मी असे चार चारही अंड्यांना असे कट्स छोटे छोटे मारून घेतले, कारण ना हा ह्याच्यामध्ये आपला तो मसाला जाईल छान. हे बघा, आता मी हे अंडे ह्याच्यामध्ये सोडून देते. आता आपल्याला हे फिरून घ्यायचे. हम्म. बघू शकता तुम्ही, मी अंडे ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालून मस्त हे बघा फ्राय करून घेतले छानपैकी. मी आता ह्याला छान पाच मिनटं तेलामध्ये मस्त त्या मसाल्यामध्ये अंडे छान वाफू दिलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते. तुम्हाला ना जेवढं पाणी लागत असेल तुम्ही तेवढं घालू शकता. बघा तर्री किती सुंदर आलेली आहे, किती छान कट आलाय बघा अंडा करीचा. तुमच्याही तोंडाला पाणी येत असेल ना, बघू शकता तुम्ही किती छान, किती सुंदर आणि किती झणझणीत छान झालेली आहे. हे बघा, बघू शकता. हे आता ह्याला मी मस्त दहा मिनटं छान असं उकळून घेईल आणि तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल. आता मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे.
आणि ह्याला मस्त पाच दहा मिनटं उकळू देणार आणि मग तुम्हाला दाखवणार. आज आता अंडा कढी आपली मस्त तिकडे उकळते आणि मी आता त्याच्याबरोबर गरमागरम हे बघा ज्वारीची भाकरी बनवते. असा आजचा बुधवारचा मेनू आहे आमचा जेवणाचा. बघा किती सुंदर गोल मस्त भाकरी आलेली आहे आपली. असं पाणी लावून घ्यायचं भाकरी. हा किती सुंदर भाकरी झाली आहे बघा तुम्ही, मस्त कुठेच तुटली नाही काय नाही आणि छान झाली एकदम मोठी मोठी पण झाली, छान पण झाली आहे. आता ही हिला मी दोन मिनटं आता पाणी लावलेलं आहे, थोडं शेकू देणार आणि मग पलटून घेणार. बघा किती सुंदर झालेली आहे, तुटली का नाही. पलटून घेऊ. बघा किती लवकर छान पलटल्या गेली. आता हे बघा, आता हिला थोडंसं असं हे बघा माझी भाकरी कशी फुगते बघा. आता कशी भाकर माझी टम्म फुगायला आली बघा. अशी पलटून घेऊ. बघू शकता माझी भाकर किती छान फुललेली आहे हे बघा. आता गॅस बंद करते आणि हे बघा गरमागरम भाकरी. बघा आपली भाजी, बघू शकता आपल्या भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. ही आहे आपली काळ्या मसाल्याची अंडा करी. तरी बघा किती सुंदर आली आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे बघा. आता मी माझ्या मिस्टरांना मस्त गरमागरम जेवायला वाढते. तर ही आहे आपली बुधवार स्पेशल अंडा कढी, भात, ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही पण या जेवायला. बाय.